नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आज श्रीगोंदा शहरात व घरी कुटुंबासोबत संपादक अनिल तुपे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र चॅनलचे अँकर सीमा मोरे, पत्रकार शीतल खराडे, डॉक्टर स्मिता तरटे, अमोल झेंडे यांनी पत्रकार संपादक तुपे यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच शनी चौक येथे वंचित बहुजन आघाडीचे जावळे भीमा घोडके, पत्रकार अमर घोडके, राजू शेख उपस्थित होते. तसेच यावेळी मुक्त पत्रकार चंदन घोडके शुभेच्छा देताना म्हणाले की,
माझा वाढदिवस अमोल झेंडे, शीतल मदने, सीमा मोरे या आमच्या टीमनी जो साजरा केला त्याबद्दल त्यांचा आभार आहे. धन्यवाद.